तुम्हाला सांगू इच्छितो, आता करंजाडे ग्रामपंचायत ही 1.5 वर्ष झाली भाजपची आली. जेव्हा भाजपची सत्ता आल्यापासून सातत्याने पाठपुरावा करत होतो मी करंजाडे पाणी प्रश्नासंदर्भात. तुम्हाला सांगू, जेव्हा ग्रामपंचायत आपली सरपंच निवडून आलो, पुढच्या आठवड्यातच मी सिडकोच्या अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग घेतली. त्या टायमाला MGPने त्यांनी त्या टायमाला सांगितलेला का ही जी MGPची लाईन आहे ही जुनी आहे, ते आम्हाला चेंज करायला टाईम लागेल, कारण की त्या लाईनवर सर्व कनेक्शन आहेत. पनवेल महानगरपालिकेचे, वडघरचे, करंजाडेचे, चिंचपाड्याचे, ह्यांचे सर्वांचे कनेक्शन होते. ते कनेक्शन शिफ्टिंग करायला आम्हाला वर्ष ते 1.5 वर्ष लागेल. पण सरपंच साहेब, आम्ही आमचं पाठपुरावा लवकरात लवकर आम्ही कनेक्शन चेंज करू. त्या आठवड्यात आमदार साहेबांशी चर्चा केलेली. साहेब बोललो करंजाडे पाण्याचं थोडंसं भीषण पाणी टंचाई आहे. आमदार साहेब बोलले आपण लगेच MD बरोबर मिटिंग घेऊ. MD बरोबर मिटिंग घेतली. तुम्हाला सांगतो, याच्या आधी 1.5 वर्षापासून मी सिडकोकडे पाठपुरावा करत होतो. मागं आपण तुम्ही बघत असाल, जेव्हा एक 2-3 महिन्यापूर्वी आपण जेव्हा निवडून आल्यानंतर आपण तो बूस्टरचं काम केलेला. बूस्टरचं काम केल्यानंतर थोडासा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. नंतर आपण सेक्टर 6ला लाईन टाकली पाण्याची. जेव्हा सेक्टर 6ला पाण्याची लाईन टाकली त्यानंतर आपल्याला तिथं 2 MLD पाणी येत होता. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल सेक्टर 5 आणि 6च्या लोकांनी माझी बॅन याची मिरवणूक काढली, सत्कार केला का बाबा कोणीही लाईन टाकू शकत नव्हता. त्या टायमाला फक्त सरपंचनी टाकली लाईन. तुम्ही आत्ताही बघू शकता, मी सिडकोही अजूनपर्यंत स्वतः अंगावर घेत नाही. ही लाईन टाकली कोणी सरपंचानी केली. त्या टायमाला लाईन टाकताना रेल्वेवाले परमिशन देत नव्हते. तर त्या टायमाला मग शेवटी रेल्वेवाले देत नाही म्हणून सिडकोवाले आम्ही नाही करणार. मग शेवटी मी माझ्या अंगावर केसेस झाली तरी चालेल, पण मी ती लाईन टाकणार. मी त्या हिमतीने इथं गणपती त्या टायमाला होतं, गणपती घरी दर्शन घेतलं आणि नंतर ती लाईन टाकली आम्ही त्या रात्री. तर अशी सर्व जनता पण पाठी होती. तुम्हाला फोटो असले फोटोही दाखवतो. त्या टायमाला रात्री आम्ही ती लाईन टाकली. लाईन टाकली तिथून पाणी हिल साईडला थोडंसं पाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. त्या टायमाला लोकांनी सर्वांनी सत्कारही केला. पण ती लाईन टाकल्यानंतर विरोधकांनी सांगितलं का ही अशी अशी विना परमिशनची लाईन टाकली. तर मला रेल्वेवाल्यांनी माझ्यावर FR दाखल केली. बोललो ठीक आहे, FR झाली तरी मी माझ्या स्वतःसाठी नाही करत, मी जनतेसाठी पाणी करतो. ती लाईन झाल्यानंतर तोही प्रॉब्लेम झाला. नंतर आम्ही सातत्याने मिटिंग घेत होतो सिडकोचे अधिकारी, बोलू ती लाईन लवकरात लवकर बंद करा. म्हणजे तुम्हाला सांगतो आत्ताचे दिवस नाही, हे आम्ही 1.5 वर्षापासून पाठपुरा करतोय आणि पाण्यासाठी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.